नमस्कार मंडळी, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण रात्रीच्या जेवणासाठी अगदी कमी वेळेमध्ये झटपट होणारा मसूर पुलाव बनवतोय. तर आता इथे त्याचे जे मी साहित्य घेतले त्याची पूर्ण डिटेल मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही नक्की चेक करा. तर काय होतं, आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये खूप साऱ्या भाज्यासुद्धा मार्केटमध्ये येतात. पण काय होतं, थंडी इतकी वाजते ना की एकतर किचनमध्ये नको वाटतं उभं राहून स्वयंपाक करायला, आणि मस्त स्वयंपाक करायचा तर कंटाळा येतो पण खायचा कंटाळा मात्र अजिबात येत नाही, बरोबर ना? तर म्हणून मग अशा वेळी काहीतरी आपल्याला चमचमीत खायचं असतं, त्यात गरमागरम पण पाहिजे असतं. तर अशा वेळी हा जो मसूर पुलाव आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे भात तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर इथं मी जो मसूर आहे तो दोन ते ता तीन तास पाण्यामध्ये छान असा भिजत घातला होता. इथं मी एक वाटी जो आम्ही वापरतो तो स्टीम कोलमचा तांदूळ घेतला आहे, काही खडे मसाले घेतलेत, बिर्याणी मसाला घेतला आहे, कांदा, टोमॅटो. जर तुम्हाला याच्यामध्ये भाज्या वापरायच्या असतील ते सुद्धा वापरू शकता, पण मला तर वाटतं की काही गरज नाही जास्त भाज्या वापरायची, नाहीतर मग तो व्हेज पुलाव होईल. आता आपण डायरेक्ट कुकरमध्ये बनवतो आहे, त्याच्यामुळे सगळे एकत्रच शिजवून घेणार आहोत. आता तेल थोडंसं जास्त टाकायचं, एक मी तीन चमचे तेल घेतले. आता त्याच्यामध्ये जिरं मोहरीची छान अशी खमंग फोडणी द्यायची आणि तुम्हाला जर लसूण ठेचून वापरायचं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही इथं वापरू शकता किंवा मग आलं लसूण पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये जे खडे मसाले घेतले ते सगळे मसाले याच्यामध्ये टाकायचे. त्याच्यामध्ये मी घेतले चक्रीफूल, लवंग, मिरं, एक वेलदोडा आणि जे तमालपत्र असतं ते. याच्यामुळे काय होतं, भाताला जी चव आहे ना ती खरंच खूप छान येते. त्यामुळे तुम्ही इवन जिरा राईस जरी बनवायचा असेल ना तरी असे खडे मसाले नक्की वापरत चला भातामध्ये. कढीपत्ता टाकला आणि मस्त असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला कांदा घातला आहे. आता पुलावसाठी शक्यतो स्लाइसमध्ये कट केलेलाच कांदा वापरावा, जर बारीक कांदा कट केला तर पूर्ण तो मॅश होऊन जातो. आलं लसूण पेस्ट घातली, छान असं तेलामध्ये परतून घेतलं. त्याच्यानंतर एक लालसर टोमॅटो मोठ्या आकारामध्ये कट करून घेतला होता तो घातला आणि त्याच्यावरती वरून मीठ घातलं, कारण टोमॅटो पूर्ण आपल्याला गळेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि मीठ घातलं तर टोमॅटोसुद्धा पटकन शिजला जातो. आता हा जो मी भात बनवते तो तीन लोकांसाठी अगदी पुरेसा होतो, तीन लोकं आरामात खाऊ शकतील इतका भात तयार होतो. इवन तुम्ही चपाती भाजी नाही बनवली तरीसुद्धा हा जो पुलाव आहे तो पुरतो, मोठी तीन माणसं खाऊ शकतील इतका होतो बरं का. आता छान असे मसाले व्यवस्थित परतून घेतले, त्याच्यामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद, एक चमचा बिर्याणी मसाला आणि दोन चमचे मिरची पावडर इथं मी वापरले. जर तुम्हाला तिखट कमी असेल किंवा मिरची पावडरऐवजी तुम्ही पूर्ण हिरवी मिरचीसुद्धा इथं वापरू शकता, पण जो बिर्याणी मसाला आहे तो एकच चमचा वापरा, कारण आपण खडे मसालेसुद्धा वापरलेत. एक चमचा धना पावडर घातली मी आणि मसाले छान असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला वाटलं की मसाले करपत आहेत तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणीसुद्धा टाकू शकता. हा पण थंड पाणी टाकू नका, गरम पाणीच टाकायचं. जर थंड पाणी मसाल्यामध्ये टाकलं ना तर थोडीशी चव बिघडते.
आता याच्यामध्ये जो भिजवलेला मसूर होता तो घालून घेतला आहे. आता अर्धी वाटी मसूर होता तो भिजवल्यानंतर एक वाटी झाला आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतला आहे. आपण थोडंसं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं असं नाही आहे की, पण जर हे जर प्रमाण वापरलं तर मसुराची जी चव आहे ना ती परफेक्ट मसूर पुलावाची तयार होते. तर मसूर जो आहे तो मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घेतला आहे. एक पाच मिनटं याला छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे जे मसाले आहेत त्याचा फ्लेवरसुद्धा त्याला छान उतरेल. एक दोन ते तीन मिनटाची दणकून वाफ काढून घ्यायची. आता याच्यामध्ये पाणी वगैरे आपण घातलेलं नाही आहे, याच्यामध्ये मीठ आणि मसाले वापरले त्यामुळे त्याला अंगचं पाणी सुटतं. आता इथे मी फोडणीमध्ये मिरची घालायची विसरले होते म्हणून मी दोन ते तीन मिरच्या घातल्यात हिरव्या, पण तुम्ही फोडणीमध्येच घाला त्यामुळे त्या छान तळल्या जातात. आणि आता याच्यामध्ये स्वच्छ धुतलेला एक वाटी तांदूळ घालायचा आहे. तर तुम्हाला जर कोलमचा तांदूळ वापरायचा नसेल तर तुम्ही इथं इंद्रायणी वापरला तर त्याचा मस्त चिकट भात तयार होईल, किंवा तुम्ही बिर्याणी तांदूळसुद्धा वापरू शकता. इवन जो डेली तुम्ही भातासाठी वापरता तो वापरला तरीसुद्धा चालेल. फक्त पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा, म्हणजे तुमचा जो पुलाव आहे तो असा कोरडा फडफडीत होणार नाही आणि असा कचकचसुद्धा लागणार नाही. आता पुलाव तर बनवतोय आपण, मोकळा सुटसुटीतसुद्धा होतो, पण खाताना कचकचसुद्धा लागला नाही पाहिजे, मऊसूत तयार झाला पाहिजे. आता तांदूळ टाकल्यानंतर तांदूळसुद्धा एक दोन मिनटं छान असं झाकण ठेवून मी परतून घेतला आहे, कारण आपण याच्यामध्ये जे मसाले वापरतो ना त्याचा फ्लेवरसुद्धा तांदळाला व्यवस्थित लागला पाहिजे. आणि आता याच्यामध्ये घालायचे गरम पाणी. आता तुम्ही तांदूळ मी भिजत घातला नव्हता, जर तुम्ही तांदूळ भिजवून घेतला अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनिट तर ज्या वाटीने तांदूळ मोजला आहे त्याच्या दीडपट पाणी घालायचं. आता मी तांदूळ भिजवला नव्हता, डायरेक्ट धुवून वापरला आहे म्हणून मी दोन वाट्या पाणी घालते. जर तुम्ही याच्यामध्ये बटाटा वगैरे घातला किंवा अदर भाज्या घातल्या तर त्या भाज्या शिजण्यासाठीचं सुद्धा थोडंसं पाणी एक्स्ट्रा ॲड करावं लागतं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये तिखट मीठ जे आहे तर ते चेक करू शकता की बाबा कमी जास्त, नंतर वरून टाकलं तरी चालेल. आता मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ टाकून घेतलं. वरून मस्त असं एक चमचा साजूक तूप घातलं आहे. साजूक तुपामुळे पुलावला इतका मस्त फ्लेवर येतो आणि जो राईस आहे ना तो सुद्धा अगदी सुटसुटीत आणि मऊसूत होतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं लिंबूसुद्धा टाकू शकता. आणि एक थोडीशी उकळी आल्यानंतर मग कुकरला झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. जास्त शिट्ट्या नाही करायच्या, कमीत कमी दोन आणि फार फार तर जास्तीत जास्त तीन शिट्ट्या झाल्या की लगेच गॅस बंद करायचा. तुम्ही हा पुलाव कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आहे. फटाफट बनवून तयार होते आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी. तर कुकर थंड झाला की लगेच झाकण काढून जो सगळा राईस आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जर तुम्ही तसंच झाकण लावून ठेवलं तर त्याचे जे आहेत ते गट्टू तयार होतात आणि भात असा चिकट चिकट होतो. हे बघा, मसूर शिजायला वेळ लागत नाही, मसूरसुद्धा पटकन शिजला जातो. आणि आता तुम्ही झाकण लावून ठेवलं तरी चालेल, भात अजिबात चिकट होत नाही.
अरे बघ किती भारी दिसतोय ना भात, म्हणजे असं वाटते की कधी एकदाच पोटात जातोय असं झालंय. एकदम मस्त असा गरमागरम वाफाळता मसूर पुलाव आणि त्याच्यासोबत मी दही आणि कांदा घेतलाय. तुम्ही रायतासुद्धा वापरू श-, घेऊ शकता किंवा बनवू शकता, पण आहे असा जरी खाल्ला ना गरमागरम तर इतकी भारी टेस्ट झाली होती ना खरंच. आणि अशा या मस्त गुलाबी थंडीच्या वातावरणामध्ये असा मस्त गरमागरम तितकाच टेस्टी मसूर पुलाव जर असेल ना तर अजून काय पाहिजे, बरोबर ना. फक्त गरमागरम पाहिजे आणि थोडंसं स्पायसी पाहिजे. करायलाही वेळ लागत नाही आणि खायलासुद्धा तुम्हाला करायला कंटाळा येणार नाही आणि खायला तर अजिबात नाही. कमी वेळेमध्ये झटपट तयार होणारी रेसिपी आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया लवकर.